नमस्कार. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं एकशे पंच्याण्णव ठिकाणी उमेदवारांची पहिली लिस्ट जाहीर केली आहे. या लिस्टमध्ये अनेक मातब्बर नेत्यांची नावे आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, रक्षामंत्री राजनाथ सिंह अशा मोठ्या नेत्यांची नावे आहेत. या लिस्टमध्ये अनेक सत्तर वर्षापेक्षा जास्त वय असलेले उमेदवार आहेत. पण याआधी मोदी सरकारनं सत्तर वर्ष वय असलेल्या नेत्यांना तिकीट देणार नाही अशी घोषणा केली होती. मात्र सध्याची राजकीय समीकरणे आणि बदललेली राजकीय वातावरण यामुळे पक्षाने रिस्क घ्यायचं नाही असं ठरवलं आहे. या निवडणुकीत भाजपला चारशे पारचा टप्पा ओलांडायचा आहे. यामुळे त्यांनी झिरो रिस्क फॉर्म्युला लॉन्च केला आहे. या झिरो रिस्क फॉर्म्युलाचा फायदा अनेक नेत्यांना झाला आहे. तर या झिरो रिस्कचा फायदा महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील नेत्यांना होणार आहे. सत्तर प्लसच्या अटीमुळे या भागातील मोठ्या नेत्यांची तिकीटं कटणार होती, पण भाजपच्या झिरो रिस्क फॉर्म्युलामुळे या नेत्यांना पुन्हा तिकीट मिळणार आहे हे नक्की आहे. यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांचं तिकीट कापणार असल्याची चर्चा होती. मात्र आता त्यांचं तिकीट फिक्स आहे. रावसाहेब पाटील दानवे हे गेल्या पाच टर्मचे खासदार आहेत. यामुळे या मतदारसंघात त्यांच्याशिवाय भाजपला पर्याय नाही आणि या मतदारसंघात पर्यायी बलाढ्य असा चेहरा पण भाजपकडे नाही आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी या ठिकाणी पुन्हा रावसाहेब दानवे यांनाच उमेदवारी देणार आहे. तर या ठिकाणी पक्ष तिकीट कापणार अशी चर्चा होती, त्या ठिकाणी पुन्हा त्याच उमेदवारांना भाजप निवडणूक रिंगणात उतरवणार आहे. यामुळे ज्या ठिकाणी नवीन उमेदवार मिळेल अशी चर्चा होती त्या ठिकाणी आहे तेच उमेदवार रिंगणात उतरवणार आहे. बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे या मोठ्या नेत्यांना फायदा होत असल्याचा आपल्याला पाहायला मिळेल. झिरो रिस्क फॉर्म्युलामुळे पक्षाला फायदा होईल की तोटा हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.